नमस्कार, Rohini Home Kitchenमध्ये मी रोहिणी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. गाजरचं season आता संपायला आलं आहे, त्याआधी आपण गाजरची खीर कशी बनवतात ते बघूया. अगदी सोपी आणि पटकन होणारी टेस्टी अशी रेसिपी आहे, पौष्टिक देखील आहे. आणि गाजराचा हलवा तर आपण नेहमीच बनवतो, तर आज वेगळं काहीतरी बनवूया. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी 3 गाजर घेतलेत. हे गाजर मी मीडियम साईजचेच घेतलेत आणि याची सालं जी आहेत ते आपल्याला काढून घ्यायची आहेत. गाजरची सालं काढून झाल्यानंतर पुढचा आणि मागचा भाग काढून घेतल्यानंतर आपल्याला गाजर जे आहे ते किसून घ्यायचं आहे. तुमच्याकडे याहून बारीक किसणी असेल तर तुम्ही त्याने सुद्धा किसू शकतात. आणि गाजरमध्ये जो मधला व्हाईट भाग जो असतो तो शक्यतो नका घेऊ. तर इथे आपले सर्व गाजर जे आहेत ते किसून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता छान किस तयार झालेला आहे. आणि आता आपण इथे कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आपण किस जो केला आहे तो परतून घेऊयात, म्हणजे याने गाजर जो आहे तो मऊ लवकर होईल आणि गाजरची खीर आपल्याला पटकन तयार होईल. गाजर 1-2 मिनटं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. दुधाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे, कारण खीर आपल्याला आटवून पण घ्यायची आहे, गाजर शिजणार आहे, त्यामुळे दुधाचं प्रमाण हे जास्त ठेवायचं आहे. इथे मी 750 ml दूध घेतलेलं आहे. दुधाला छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला एक लहान वाटी साखर टाकून घ्यायचे. ही साखर जवळजवळ 100 ते 150 ग्रॅम इतपत असेल. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, पण गाजर हे गोड असतात त्यामुळे आपण बेताने साखर घालूयात, कारण फार साखर नाही लागत. तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळाचा देखील वापर करू शकतात. मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतो, जो दुधात टाकल्याने दूध फाटत नाही. इथे खीर चांगली आटल्यानंतर आपण इथे काजू बदाम आणि वेलची पूड टाकून घेतलेली आहे. त्याला आपण छान पुन्हा एकदा शिजू द्यायचं आहे. आणि थोडंसं मी इथे जायफळ किसून घेतलं आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, स्किप केलं तरी देखील चालणार आहे. आणि छान पुन्हा आपल्याला आटू द्यायचं. तुम्ही पाहू शकतात आपली खीर जी आहे ते किती घट्ट झाले. गाजर पण छान मस्त मऊ शिजलेले आहेत. तुम्ही सणाला देखील अशी खीर बनवू शकतात. अगदी सोपी आणि पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे. ही खीर गरम गरम तर छानच लागते, पण तुम्ही ही खीर थंड देखील खाऊ शकता. थंड झाल्यावर देखील खूप अप्रतिम याची चव राहते.
तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडसोबत, तुमच्या फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.